गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद रामदास बाबा की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद पांडुरंग अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गो गोपाल कृष्ण भगवान की जय.
कोणाचा? बरं, बघतो मी याच्यात आहे का, ह्याच्यात आहे का बघतो, बघतो मी याच्यात आहे का भाऊंचा. बरं बरं.
हा
हां.
विचारुनी अहंकार सांडीजे, मग आस्तीच वस्तू होईजे, तरी आपलीच वस्ती सहजे आपण केली.
मी बघून सांगतो तुम्हाला, असलं फोन करतो, फोन करतो माझ्या नंबरवर असला.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हरि ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुत्तं नमामि. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूच गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदुनी श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी. आता आता माझ्या भावा अंतराय नको देवा, आले भागाते करीतो तुझे नाम उच्चारितो. ज्या संगतीने विराग झाला मनोदरीचा जडवास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला. विसरू कसा मी पांडुरंग दादांना. आज या ठिकाणी सद्गुरु श्रीपाद बाबा रामदास बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने पांडुरंग दादा मडके यांचा आज प्रगट दिन महाराज. या निमित्ताने प्रवचन रूपी सेवा आहे महाराज. आणि सेविके करावे सांगितले काम, तेथे मी तो पण काम नाही. कारण सेवा आहे महाराज. कारण इथं सेवा करणं म्हणजे एक माझं भाग्य आहे म्हणायचं.
इथं प्रवचन नाही तर कोण इथं बसणार आहे आपण महाराज? कारण ज्यांना बसवले ना महाराज ते पांडुरंग दादा मागे नाहीत महाराज, मागे पुढे उभा आहे राय सांभाळेत, मागे पण पुढे पण आहेत महाराज. त्यांनी आपल्याला या लायकीचं बनवलंय. कारण गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे. आपण म्हणलं का गाढवात काय बदल होता महाराज? हा कोण आपण होतो? पण आज दादांनी या ठिकाणी बसवण्याची लायकी आपली नव्हती महाराज, पण त्यांच्यामुळे आपण इथं येतं महाराज. फक्त साधू जीवनात आलाय महाराज. साधू जीवनात आल्यावर काय होतं महाराज? अहो काय होत नाही. साधू जर जीवनात आला तर काय होत नाही. अहो वाल्याचा वाल्मिकी झालाय, फक्त साधू जीवनात आलाय. सकळ संतांच्या जीवनामध्ये सद्गुरू आलेत महाराज. ज्यांना संन्यासाची काठी म्हणत होते, तोंडातून रक्त यूज करतो कारण महाराजांना हाणलं, काय मिळालं त्यांना? म्हणून आज समाजाने त्यांना आज डोक्यावर घेतलंय नाचतेत महाराज. काय भेटलं त्यांना? फक्त सद्गुरू जीवनात आलेत महाराज. कारण साधू जीवनात आल्याच्या नंतर महाराज परिवर्तन झाले महाराज त्यांचं. कारण ज्या वेळेस माऊलींच्या जीवनामध्ये निवृत्ती दादा आले महाराज, आणि निवृत्ती दादा आल्याच्या नंतर, कारण माऊलींचं कार्यच कशासाठी महाराज? कारण येतो हिताचा कळवळा, जीव तुटे तिळतिळा. कारण संतांचा अवतारच त्याच्यासाठी असतो. बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या, याच्यासाठी संत आलेले असतात. आणि सद्गुरू त्यांचे सद्गुरू निवृत्ती दादा त्यांच्या जीवनात आल्याच्या नंतर त्या नामाचा अनु अनुग्रह देण्यासाठी आले. त्यावेळेस माऊलींनी सांगितलं बरं का, म्हणले जो तू अनुग्रह देत आहेस, मला जे नाम सांगत आहे ते मला नकोय म्हणले. कारण तुम्ही आतापर्यंत काय केलं, एक गुरु एक शिष्य परंपरा होती महाराज. कारण नाम कसं आलेलं आहे आपलं, अनादिकालचं तत्व आहे. आणि ते कसं आहे, आदा आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहेनी प्रसादे निवृत्ती दाता ज्ञानदेवासार. ज्ञानेश्वर महाराजांपर्यंत ज्यावेळेस ही परंपरा आली महाराज, पण त्यावेळेस माऊली म्हणले नको मला, कारण म्हणले मी घेईन म्हणले, पण मी काय करीन, वाटीन म्हणले. तुम्ही आतापर्यंत एकाने एकाला सांगितलं, पण साधूचा कार्य याच्यासाठी असतं. जसं दादांनी कार्य केलं महाराज, आज हा सगळा समाज त्यांच्यामुळे तिथं आपण सर्वजण इथं कशामुळे इथं, कारण दादा जीवनात आले म्हणून. तसं माऊलीच्या जीवनामध्ये ज्यावेळेस निवृत्ती दादा आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं मी घेईन म्हणले, पण मी वाटीन म्हणले.
त्यावेळेस निवृत्ती दादा गहिनीनाथांकडे गेले. माऊली असं म्हणते की मी घेईन म्हणले पण मी वाटीन म्हणले. त्यावेळेस निवृत्ती दादांनी सांगितलं, अरे तू माऊलीला समजतोस काय, तू जे नाम तुला द्यायला सांगितलंय तुझं काम तू कर. माऊली ठरवते की वाटायचं का त्यांच्यापर्यंत पैसे खायचं, कारण माऊलीला तू काय समजतो, माऊली कोण येतं, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, साक्षात भगवंताने अवतार घेतलेला आहे, साक्षात भगवंतच येतं, मग ते ठरवते काय करायचं ते. मग त्यावेळेस मात्र निवृत्ती दादाने माऊलीला सांगितलं, पण माऊलीने विचारलं, दादा तू जे मला नाम देतोय ते नाम आहे तरी केवढं? ज्ञानदेव पुशे निवृत्तीची चाड. त्यावेळेस ते म्हणले, दादा गगनाहुनी वाढ नाम आहे. मग मला सांगा, जर गगनापेक्षाही मोठं नाम असेल तर घेणारा केवढा असेल लागलो नाम घेणारा? नाम तर गगनापेक्षा मोठं आहे, मग घेणारा केवढा पाहिजे? मला सांगा, दहा लिटरच्या किटलीत तुम्ही किती लिटर दूध भरता? दहाच लिटर भरता ना, वीस लिटर भरू शकत नाहीत त्याच्यात. मग मला गगनापेक्षा मोठं नाम आहे, मग हे घेण्यासाठी आपण सुद्धा केवढे लागतो, आपण सुद्धा तेवढं, तुमची वृत्ती तेवढी झाली महाराज, म्हणून तुम्हाला ते नाम भेटलंय महाराज.
काय अर्जंट असेल तर. हा, ओके, चालेल.
नाहीतर नाम भेटणं एक तर साधू भेट एवढी अवघड सांगितली, बहु अवघड आहे संत भेटी, परंतु भगवंताची कृपा झाली आपल्यावर म्हणून मात्र साधू जीवनात आले तर आपल्याला नामाचा उपदेश झाला. नाहीतर एवढं सोपं नाही. कारण शास्त्र सांगते, चंद्र अमृत सुखे सेवेविल, आस्ता जाता रवी धरवेल, बाये हेळा सागर तरवेल, परी साधूची भेट न होईगा. साधू भेट एवढी अवघड सांगितली, चंद्राचा अमृत तुम्ही एक वेळेस सेवन करू शकता, आस्ताला जाणारा सूर्य तुम्ही धरू शकता, आपल्या बाहुबळावर तुम्ही सागर करून जाऊ शकता, पण साधू भेटणार नाही. म्हणजे मग आईशे कैसे याने भेटतील साधू, साधू कसे भेटते? पण भगवंताची कृपा झाली तर दादा सांगायचे बरं का, आमचे दादा सांगायचे पांडुरंग दादा मडके म्हणले, भगवंताची जो कृपा झाली ना, साधू जमिनीतून निघाल, म्हणजे जमिनीतून असा नाही आला. तर बरं तुम्ही कुठे गेले साधू शोधाया, कुठे गेले, काय अट्टाहास केला आपण, कुठे गेलो तो आपण साधू शोधाय? आपल्याला घरी येऊन नाम भेटलंय महाराज, का गेलतो कोणी? अहो सकळ संतांना साधू जीवनात आले, कारण भगवंताची कृपा झाल्याशिवाय साधू भेटत नाही, साधू भेटूच शकत नाही. भगवंताची ज्यावेळेस कृपा होईल त्यावेळेस त्या साधकाला वाटतं, त्या मनुष्याला वाटतं खरंच आपण सुद्धा ऐकलं पाहिजे, हे नाम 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 चाललं यांचं काहीतरी, हे नाम काय हे पाहिलं पाहिजे, असं त्याच्या मनात जरी आलं ना, त्यांनी ठरवायचं खरंच आपलं पुण्य पाप संपत आलंय, पाप काय झालंय संपत चाललंय, असं त्यांनीच ठरवायचं, काय कुणाला विचारायची गरज नाही. आणि ज्याचं पाप पुण्य समान झालंय मग मात्र त्याला असं वाटतं खरंच आपण सुद्धा माळ घालावा, आपण सुद्धा ते नाम घ्यावा. अहो सोनं खरेदी करायचंय, सोनं खरेदी करायचंय सत्तर हजार रुपये तोळा आहे आणि दहा हजार रुपये तुमच्याकडे येतं, आणि तुम्ही सोनाराच्या दुकानापासून रोज जातात येतात जातात येतात, घेता का सोनं?
जाणार नाही दुकानात तुम्ही का? बॅलन्स नाही आपल्याकडं. इथं सुद्धा नाम घ्यायचं तर बॅलन्सच लागतोय महाराज. बॅलन्स असल्याशिवाय तिथवर जाऊ शकत नाही आपण. पण बॅलन्स झाला ना, भगवंताची कृपा झाली ना, साधू जीवनात येईल महाराज. मग तुम्हाला तर कोणत्याही पद्धतीने, कुणाच्याही पद्धतीने येणार आणि तुम्हाला त्या नामाचा उपदेश करून जाणार महाराज. असं सहज आमच्या तिथं दादा आलते महाराज, सहज आले म्हणजे आमच्या घरी बी नव्हते आले, असे शेजारी आलते महाराज. आणि तिथं चिंतनाला बसले होते, सगळे आमोद झाले आणि चिंतनाला बसले होते. माझ्या जीवनातलं सांगतोय मी तुम्हाला, कारण परिवर्तन साधूची दृष्टी कशी असते, कारण कृपा कटाक्षेने हाळिले आपल्याच पदी बैसविले. कारण ज्यावेळेस दादा आले आणि चिंतनाचा कार्यक्रम चालला होता आणि चिंतनाचा कार्यक्रम चालला होता, मी फक्त पाहायला म्हणून गेलतो, फक्त काय असतंय ती मजा बघायला गेलतो. आणि मजा बघायला म्हणून खिडकीतून पाहिलं, फक्त घरात सुद्धा गेलो नाही, खिडकीतून पाहिलं. खिडकीतून बघत असताना खिडकीतून बघत असताना दादाने तिकडून पाहिलं, फक्त दादाने फक्त दृष्टा दृष्टी एक झाली. काय विचार बदलले मनातले, एका क्षणात विचारच बदलले. आणि घरी आलो आणि कपिंद्र शिंदेला म्हणलो मला माळ घालायची. आणि सकाळी नऊ वाजता कोंबडी कापून खाल्लेला माणूस, नऊ वाजता कोंबडी कापली खाल्ली आणि संध्याकाळी म्हणतोय माळ घालायची. साधू तुमचे गुणदोष कधीच पाहत नाही, तुम्ही काय केलं ते पाहत नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतो, मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. मागलं सगळं सोडून दे. कारण मी सांगत असतो, जोपर्यंत लहान मुलगा आहे ना, लहान मुलगा लहान मुलगा त्याला कळायला लागत ना, ते रांगायला येतं त्याला, ते लय पळत तुर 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 पळत. मग त्यावेळेस आई इकडे स्वयंपाक करीती, पण ती तिकडे दरवाजाकडे जातं, पण तिचं लक्ष तिकडे असतं. तिला वाटतं खेळत येते, दार तिथंच वाजवतं, तिला आई वाटतं खेळता येते खेळता येते, पण तिथंच ती मुतत दरवाजात जाऊन खेळत. आईला वाटतं खेळतंय, तिथंच ती संडास बी करत आणि तिथंच चिवडीत आणि तीच सगळ्या अंगाला उळशीत, तोच हात पुढे घालतं, तोंडात बी घालतं. का कळत नाही त्याला, आज्ञेनी माणूस आहे का नाही, ते आज्ञेनी त्याला कळत नाही, पण आई सांगते त्याला, शिकविती बरं का. जसं साधूने आपल्याला शिकवलं, करोनी सायास शिकविती, तसं आई शिकविती, बाळा ती शी आहे, हात नाही लावायचा, खायची तर नाही, हात बी नाही लावायचा. आणि मग त्याला कळायला लागतं मला. मग वर्ष सहा महिने गेल्याच्या नंतर तीच संडास केल्या, ती आईला दाखवतं, आई शी असं करतं, करतं का नाही? का त्याला कळालं महाराज की ही काय आहे, शी आहे, घाण आहे, ही नाही खाल्ली पाहिजे. हा आम्हाला बारा वर्षाचं झालोय, सांगू सांगू थकले, साधू संत गेले, सांगू सांगू बारा वर्षाचं झालंय तरी आमचं अजून असंच चाललंय का? बारा वर्ष झाले करतं ते असं, आता कळत झालं ना ती, मग आम्हाला कधी कळायचं? आम्हाला तर रोज इथं मेळावा चालले सारखे, दरवर्षी मेळावा येतं, कीर्तन येतं, हा लाखो पैसे आम्ही इथं घालितो कीर्तन प्रवचन याच्या माध्यमातून सप्त करतो. दहा दहा लाख रुपये जात असते ना आमच्या सप्त्याला. निदान बारका सप्ताह असेल, आज एक लाख तरी जाते ना आपले सकल सप्त्याला. मग एका लाखाला एखादा तरी माळकरी व्हावं का नाही?
एका सप्त्याला. मग हे करायचं कशासाठी? आपलं हे चाललंय कशासाठी? समजून घेत नाही आपण महाराज. पण आपली चुकी आपण विचारित नाहीत महाराज त्यांना. विचारायचं मग ते सांगत आहेत, मग नाही सांगितलं तर म्हणायचं पुसता सांगे नाही तर रोज मार. मग साधू संत जीवनात आल्यानंतर महाराज परिवर्तनच होतं महाराज. आणि असे साधू माझ्या जीवनात आले, तुम्हाला सांगितलो, माझी हेच बदलली, म्हणजे काय म्हणतो त्याला आपण वृत्तीच बदलली. आणि सकाळच्याच पारी कपिंदर शिंदे संध्याकाळी आल्या म्हणजे चल माळा घालाय हाय का दादा? म्हणलं नाही आज नाही, उद्या घालू. ते म्हणले उद्या नाही आत्ता घालू. नाही म्हणले मी सकाळीच मटण खाल्ले. मग ती म्हणले तू माळीच्या भानगडीतच पडू नको, कारण त्यांना माहित होतं हे कसलं आहे, रोजच लागायचं ना ते. म्हणले हे काय घालू शकत नाही. बरं म्हणले मग चालतंय सकाळी येतो. आता त्यांना परीक्षाच साधू परीक्षाच पाहतात बरं का. सकाळच्या परिस्थिती सकाळ दिवस उठतात तर हजर. आणि मी बी आंघोळ करून तयार झालो. चला मग गेलो दादांपाशी, दादांपाशी बसलो. बसल्याच्या नंतर दादा म्हणले कशाला माळ घालता? आले तर म्हणले या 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 महाराज, महाराजच म्हणले. अरे म्हणलं आपण तर कसाबाची आवडत नाही, महाराज म्हणते. अरे म्हणलं नेमकं काय मूर्तीची वेगळी हो म्हणलं. आणि मग घेतलं बा जवळ, या या महाराज. ते गेले माझ्या पाया पडले. आणि म्हणलं काय बाबा चाललंय मला काय कळणाच. म्हणलं नेमकं. आणि या महाराज, म्हणलं महाराज बसलो. बसल्या म्हणले तुम्हाला कशाला माळ घालायची? म्हणलं नाही घालायची आता हे सगळ्यांनी घातलेले, मला बी असं वाटतं की घालावा. आधी नव्हतं वाटत, पण रातच्या ना काय झालंय काय कळणार, मला घालावं वाटतंय. नाही नाही म्हणले मग ती माळ घातल्या खावा नाही लागत. खावा तर नाही लागत म्हणलं, ह्यांना काय मग खावा नाही लागत म्हणलं. मग कधी खाल्लं होतं? कालच खाल्लं होतं, कालच खाल्लं होतं. हा म्हणले पण ती बंद करावं लागतं. म्हणलं हा, म्हणलं उद्यापासून बंद, म्हणलं आता नाही खाणार म्हणलं. बरं मग नका घालू म्हणले परत, कशाला घालता? पण नाही म्हणलं आता मला निश्चित झालाय म्हणून मला घालायचं. मग घातली बाबा माळा घातली. मग त्यांनी साधना करून घेतली. आणि साधना करून घेतल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं मनात येणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. साधूचे शब्द आहेत बरं का, जी मनात येईल ती पूर्ण होईल. पण साधूने बोध दिलाय आपल्याला, पण मागायचं काय हे आपल्याला कळलं पाहिजे. त्यांनी तर सांगितलं मनातली पूर्ण प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. मग आता आपण काय मागवतो? आता आपलं मागणं वेगळं आहे, आपण प्रपंचातलंच मागवतो महाराज. ज्यावेळेस कळत नाही ना तोपर्यंत आपण प्रपंचातलंच मागवतो ना, ही भेटलं पाहिजे ती भेटलं पाहिजे. पण ती सुद्धा पूर्ण करण्याची ताकद असते साधूची, ती सुद्धा बरं का.
इथं तर काय मागितलं पाहिजे तसं साधू संतांनी काय मागितलं, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, हे मागितलं. पण आपण अज्ञानी महाराज, आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपण काही पण मागतो, पण ती आपले सुद्धा लाड पुरवितात बरं का, आपले सुद्धा लाड पुरवितात, ती ती सुद्धा पूर्ण करते, ती येऊन साधू स्वतः दिसतो, ती पूर्णच करतो आपले सुद्धा. तुम्हाला सांगतो, माझी परिस्थिती अशी होती की आमचे मावस भाऊ आलेले, त्यांना माहिती परिस्थिती आमची काय होती, दोघं बी आम्ही सगळंच होतो. शंकर शिंदे आगळगावचे. तुम्हाला सांगतो, आमची खायची परिस्थिती नव्हती, खाण्याची. नाथाळाची सुट्टी लागली म्हणून कामाला गेलो महाराज, नऊ दिवसाची सुट्टी होती. त्या नऊ दिवसात ज्या बिल्डिंगवर, ज्याला आमची श्रीगोंद्यात बिल्डिंग आहे, बऱ्याच लोकांना माहित असेल, त्या बिल्डिंगवरच कामाला गेलो मी. सुरुवात झाली ती फाउंडेशनापासून सुरुवात झाली, तिथं बांधकाम करायचं मी, म्हणजे गवंडीचं काम करायचं. तिथे गवंडी होते ना, मग त्यांनी आतली इटा लावली की मी काढली लावायचं, त्यांनी दुरी काढली लावली की मी आतली लावायचं. आणि दादांनी मला सांगितलं की तुझ्या प्रत्येक, मग मी ते नामात चिंतन प्रत्येक एक घ्यायचं चिंतन, मला वाटायचं. मग ती म्हणायची अरे पोरगा असं तर मध्ये मध्येच करतंय सारखं. मग ती मला वळवा करून द्यायची, लाव मग तू एकी बाजू. मग तर मला जास्त बरं वाटलं, म्हणलं बरं झालं. तुम्हाला सांगतो त्या दहा दिवसात तर ओके गौंडी, मग वळंबा सगळं मीच करायचं सगळं. आणि मग गौंडीच झाला, मग त्यांना एक झालं तयार. मग त्यांनी मला एक महिन्यात दीडशे रुपये हजेरी सुरू केली, त्यावेळेस चाळीस रुपये हजेरी होती लेबरला, सुरू केलं. त्याच बिल्डिंगवर एका इंजिनियर आला, भुजबळ साहेब, तिथं शेडगावातलीच बघा, पण श्रीगोंद्यात राहते. त्यांनी बघितलं, म्हणजे तू कोणाचा काय ती केलं, अरे म्हणले इथं कुठं काम करतो, चल म्हणले मी काम देतो, म्हणले तू काम कर. आणि मग त्यांनी जे काम घ्यायला सुरू झालं, मग मला असं वाटायचं की मी चिंतन करायचो आणि मग त्या ह्याच्यातच होतंय असं वाटायचं. मग ते मी सारखा त्याच्यातच राहायचं, त्या चिंतनात करता ती करता करता मग त्यांनीच होतंय मी म्हणायचं. ती नामच केलं की त्या नामस्मरणात ती होऊन जाते म्हणायचं, मग तीच करते असं वाटायचं मला, आणि ती खरंच तसं व्हायचं. तुम्हाला सांगतो, काही नसताना एक आठ पंधरा दिवस गेले, एक सायकल घेतली. सायकल घेतल्याच्या नंतर एक पंधरा वीस दिवस गेले, आम्ही रातच्या अकरा वाजता गाडीचा सौदा केला, गाडी घेतली. तिथून पुढं परत एक दोन गाड्या घेतल्या, परत टमटम घेतलं, परत टेम्पो घेतले, मशनी घेतले, चारशे सात घेतले, मोठमोठाले काम असे येत गेले. शिर सिद्धटेक भक्त निवासाचं काम आम्हाला मिळालं, श्रीगोंद्यात सतरा अठरा काम असे रेग्युलर चालू असायचे. आम्हाला एवढा पैसा भेटायचा त्याच्यात, एवढा पैसा मी सांगतोय म्हणजे तुम्ही असं म्हणू नका की हे म्हणजे काय सांगायला लागला, तर तुम्हाला सांगतो म्हणजे परिस्थिती मी सांगतोय की आमची परिस्थिती खायची नसताना आम्ही एवढं त्याच्यात हे केलं हे, कारण दादांनी सांगितलेलं फक्त शब्दावर विश्वास की तू जर प्रत्येक इच्छा पूर्ण होईल हे सांगितलं होतं. मग आम्ही त्या नामात राहून एवढं हे केलं तर आमच्याकडं पैसेच बसत नसत, डिकीत भरून उरायचे एवढे पैसे असतात. तेव्हा तर साक्षाला येत आहे आमचा मावस भाऊ किती पैसे कमी होतो, हिस्स फाटून गेले आमच्याकडे पार हे एवढे पैसे आम्ही कमी. त्यांनी चार पाच एकर जमीन घेतली, ती आता त्याचं एक कोटीचं बांगला आहे तिथं त्यांनी बांधलाय, आगळगाव श्रीकांत माहिती, एक कोटीचा बंगला बांधलाय त्यांनी. आणि समधी घर फिरलं सगळं सगळं व्यवस्थित झालंय. आणि तुम्हाला सांगतो परत सात वर्षात परत सगळं सोडून इट आला त्या पैसे हे करतोय कशासाठी असं वाटायला, मग परत फिरली म्हणजे जी पूर्ण इच्छा झाली का मग परत मन फिरलं, अरे हे तू काय करतोय, म्हणजे आपल्याला काय दिलंय कशासाठी, हे चाललंय काय, म्हणजे आपण याच्यात परत कुठतरी जाऊ. कारण ज्या वेळेस भगवंतानी कृपा केली आणि ते काय म्हणते, जो पुण्य जास्त झालं तो पुण्य जास्त झालं इंद्रपद प्राप्त होतं. म्हणजे जसं इंद्रपद प्राप्त होणं म्हणजे तुम्ही मोठे होता नाही, पण मोठे झाल्यावर परत तुम्हाला अनेक तुमच्या डोक्यात वाईट विचार येणार आहेत आणि त्या वाईट विचारामुळे तुम्ही परत वाहून जाते. म्हणूनच सांगितले, जवळ पुण्याची पावटी सरे आणि इंद्रपणाची उटी उतेरे, येऊ लागते माघारे मृत्यू लोकात. मग पुण्य झाल्याच्या नंतर तुम्हाला जरी इंद्रपद प्राप्त झालं पण एक दिवस त्याचा सुद्धा क्षय होणार आहे. म्हणलं मग तीच व्हायचंय आपलं, आपलं सुद्धा तीच होऊन शकतंय. म्हणून परत विचार बदलले आणि ती काम सोडून दिलं. म्हणजे ती सुटलं, सोडणारे तेच, करणारे तेच, सगळं सोडून दिलंय आणि आज परत जागेवर बसवलं त्यांनी, सगळं त्यांनी करून घेतलं दादांनी, परत आज जाग्यावर स्थिर केलंय. परत ह्या परमार्थामध्ये सगळं आपलं व्यवस्थित. आता एवढं सुखी, एवढा आनंद आहे की आनंदी आनंद पाहे तिकडे हा गोविंद. या वृत्तीला सुद्धा त्यांनीच नेऊन पोहोचवलं बरं का. आता लय सगळेजण अनुभव सांगतात, अनुभव आले अंगा साधू संतांनी बी ते सांगितलंय, ते या जगात तसे अनुभव सगळ्यांचे देत महाराज. पण हे अनुभव आपण अनुभव अनुभव म्हणतो महाराज, हे फक्त तुम्हाला नादी लावायला आहे बरं का, पण इथून पुढे जायचंय, पुढे सरायचंय. कारण पहिली जागा सोडावं लागेल तुम्हाला, आता तुम्ही पुढे जाता, पहिलं सोडावं लागेल. कारण हे तुम्हाला ते अनुभव म्हणतो ना आपण, हे अनुभव नाही तर जसं स्वप्न पडताना तसे तुम्हाला साक्षात्कार येत आणि साक्षात्काराच्या तुम्हाला पुढे जायचंय. मग ऐसा ज्याचा अनुभव विश्व देव सत्यत्व या वृत्तीपर्यंत नक्कीच तुम्ही पुढे जाता. ह्यो अनुभव येतोच. हे दादा आनंद देते अनुभव बरं का. जेवढे जेवढे दादांचे साधक असतील तेवढ्यांनी फक्त चिंतन करा, बाकीच्यांनी सुद्धा सगळ्यांनी चिंतन करा. कारण सर्वच, कारण नाम हे सगळे ते देतात. जसं समुद्राचं पाणी आलंय महाराज, मग ते गलासात जरी असलं, विहिरीत जरी असलं तरी ते समुद्रातच आहे महाराज. जसं नाम फक्त अनादिकालचं तत्व आहे, मग ते श्रीपाद बाबाकडून आलं किंवा दादांकडून आलं किंवा जगताप दादांकडून आलं किंवा श्रीकांत बाबांकडून आलं, नाम एकच आहे बाबा. त्याचं चिंतन जर केलं तर परिणाम एकच आहे, एकच परिणाम सगळ्याचे होणार आहे. तर त्याच्यामुळं फक्त नामाचं चिंतन करा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हरी. पुंडलिक वरदे.